नमस्कार, मी सुजाता भडभडे, पुणे येथे राहते. आज मी माझी स्वलिखित कथा सादर करत आहे. कथेचे नाव आहे वय होण्याचे वय. रविवारचा दिवस, सकाळचे अकरा वाजले होते. मंदाताई काहीतरी शिवायला घेऊन बसल्या होत्या. बराच वेळ सुईत दोरा ओवण्याचा प्रयत्न सुरू असतानाच त्यांची आठ वर्षाची नात ईशा बागडत बागडत आली आणि म्हणाली, आजी काय शिवतेस? मंदाताई म्हणाल्या, अगं विशेष काही नाही, नेहमीचेच आपले उसवलेले शिवणे. पण बरं झालं तू आलीस, जरा सुईत दोरा ओवून देतेस का घराणी? हो देते की, आण, ईशा म्हणाली. ईशा, खरं तर मला असं एवढ्या तेवढ्यासाठी तुला कामाला लावायला आवडत नाही ग, पण काय करणार, वय झाले की परावलंबन येतेच, आजी म्हणाली. परावलंबन म्हणजे काय ग आजी? ईशाने पटकन विचारले. अगं म्हणजे काही कामांसाठी दुसऱ्यावर अवलंबून राहणे, डिपेंडन्स ग, त्या म्हणाल्या. हम्म, आजी तू चौऱ्याहत्तर वर्षांची आहेस ना, मग चौऱ्याहत्तराव्या वर्षी असं म्हणतात का ग वय झालंय? मी आत्ता आठव्या वर्षी नाही का म्हणू शकत माझं वय झालंय म्हणून? ईशाने तिच्या वयाला साजेसा प्रश्न विचारला. आजीला हसू आवरे ना. <laughs> अगं बाळा, असं नाही. एका वयानंतर म्हाताऱ्या माणसांना सर्व कामे पूर्वीसारखी जमेनाशी होतात, तेव्हा वय झालंय असं म्हणतात. तुझं तर आत्ता नवनवीन कामे शिकण्याचं वय, कौशल्ये म्हणजे स्किल्स शिकण्याचं वय आहे. अगं पण आजी, तू तर मोदक, पुरणपोळ्या, गुळाच्या पोळ्या सगळंच करतेस की अजूनही पहिल्यासारखंच? मग? ईशाचा निरागस प्रश्न. अगं सोने, त्या डोळ्याचं काम नसतं ग फारसं, आजी म्हणाली. अच्छा, मग असं म्हण ना की तुझ्या डोळ्यांचं वय झालंय, जसं आजोबांच्या गुडघ्यांचं वय झालंय तसं, बरोबर ना?
असा निष्कर्ष काढून बडबड अक्का बडबड करून पळून गेली. पण आजी आजी मात्र विचारांच्या भोवऱ्यात जणू फिरतच राहिली. ईशा पटकन बोलून गेली, डोळ्यांचे वय. नकळत किती बरोबर बोलली होती ती. अलीकडे दोन तीन वर्ष मंदाताईंना असे काहीसे जाणवत होते की काही गोष्टी अगदी पूर्वीसारख्या पूर्ण आत्मविश्वासाने आपण अजूनही करतो आणि काही बाबतीत मात्र वय झालंय असं पुन्हा पुन्हा वाटतं. मालिकांची नावं आठवत नाहीत, पण शेजारची अनु स्वेटरची वीण विचारायला आली की अगदी सहज आठवून सांगते. स्मार्टफोन वापरताना बोटे भलतीचकडे पडतात, पण वाती करताना, मोदक करताना हीच बोटे किती शिताफीने भराभर फिरतात. याचा अर्थ असा की आपल्या वेगवेगळ्या अवयवांचे वय वेगवेगळ्या वयात होते. मंदाताईंना आता नादच लागला. कोणती कामे पूर्वीसारखी होतात व कोणती होत नाहीत हे पाहण्याचा. एक दिवस त्यांनी सरळ पन्नास कामांची यादीच केली. त्यातली काही कामे दैनंदिन तर काही कामे कौशल्याशी निगडीत. यादी पूर्ण झाली आणि त्यावर टिकमार्कही झाले. मंदाताईंना खूप आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला, कारण त्यांना त्यातली एक्केचाळीस कामे अजूनही जशीच्या तशी करायला जमतात हा शोध लागला. म्हणजे ब्याऐंशी टक्के कामे जमतात की. अरेच्चा, मग आपण दिवसाकाठी इतक्या वेळा वय झालंय वय झालंय असं का बरं म्हणतो? खरं तर आपल्या एखाद्या अवयवाने असहकार पुकारणे म्हणजे वय होणे नव्हे. जी कामे माझ्या आवडीची आहेत ती मी अजूनही छान करू शकते, कारण ती पुन्हा पुन्हा करते म्हणून सरावामुळे त्यातले कौशल्य कमी झालेले नाही. म्हणजेच सरावाने आत्मविश्वास टिकवता येतो. याच विचारातून मंदाताईंना एक समाधानकारक शोध लागला.
तो म्हणजे वय होण्याचे वय थांबवणे हे थोडेफार का होईना आपल्या हातात आहे. आपल्याला न मागता मिळालेला हा देह आणि जन्म आनंदाने उत्साहाने भरभरून वापरायचा. उद्या कोणी पाहिलाय? मंदाताई लगेच उठल्या, खोलीत गेल्या आणि पेटीतून जुनी जपून ठेवलेली लोकर आणि सुया काढल्या. चष्मा पुसला, पलंगावर छान बसल्या आणि छान एकसारखे टाके घालू लागल्या. त्या स्वतःवरच आज खूप खुश होत्या. प्रत्येक टाका जणू सांगत होता, मनाचे आणि मेंदूचे वय अजून झालेले नाही बरं का मंदाताई. धन्यवाद.